जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अन्यायकारक पद्धतीने बसवणारे स्मार्ट मीटर ची बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
फलटण तालुक्यामध्ये सुरू असलेला अन्यायकारक पद्धतीने टोल वसुली थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
स्मार्ट मीटर बसवणं बंद झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
जय भवानी,
जय शिवाजी.
कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी.
सर्टिफाईड अकाउंटंट कोर्स आता कॉलेजला असतानाच बना professional accountant. Sunshine International Institute of Commerce आपल्यासाठी घेऊन येत आहे प्रॅक्टिकल बेस कोर्स, 100% जॉब गॅरंटीसह ऑन स्टॅम्प पेपर.
या कोर्समध्ये GST theory plus return filing practical,
Tally Prime accounting software,
income tax basics,
Excel अकाउंटिंगसाठी आवश्यक skills,
finalisation of accounts, bank reconciliation
आणि बरेच काही. याच्याबरोबर अनेक फायदे देखील, जसे की 100% job guarantee on stamp paper,
अनुभवी ट्रेनर्सकडून 100% प्रॅक्टिकल ट्रेनिंग,
कोर्स पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र,
नोकरीसाठी प्लेसमेंट सहाय्य,
नोकरीची खात्री, प्रॅक्टिकल कौशल्य आणि प्रोफेशनल भविष्य यासाठी आजच नाव नोंदवा.
Sunshine International Institute of Commerce, Varad Plaza, Baramati बँकेच्या वर, नारळी बाग, फलटण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क 7776978746 किंवा 7711866868.
काय सांगाल, आज फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने फलटण तालुक्यातील विविध समस्या, त्यासोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी, स्मार्ट मीटर, त्यासोबत आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर जो टोलनाका सुरू आहे याबाबत आज प्रांताधिकारी यांना आपण निवेदन दिलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फलटण तालुका पक्षाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी फलटण यांना शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज या ठिकाणी निवेदन दिलं. त्यामध्ये पहिला तर आमचा शिवसेनेचा हा मुद्दा आहे की संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं हे सरकार ज्यावेळेस महायुतीचं या सत्तेमध्ये आलं त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी सातत्याने मागणी करत आहेत की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आणि हे सरकार गेल्या अधिवेशन झालं त्यानंतर जवळजवळ आज 2 वर्ष होत आली तरीसुद्धा हे कर्जमाफी देत नाही. त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत फलटण तालुक्यातील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी अशी एक निवेदनाद्वारे मागणी केली. त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये जो आळंदी पंढरपूर महामार्ग आहे, त्या आळंदी पंढरपूर महामार्गावरती राजुरी ते धर्मपुरी या दरम्यान जो टोल नाका चालू झाला आहे, त्या टोल नाक्यावरती बेकायदेशीरपणे असे टोल वसुली चालू आहे. खऱ्या अर्थानं अजून संपूर्ण आळंदी ते पंढरपूर महामार्ग हा चालू होण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. अजून बऱ्याच ठिकाणी कामं अपूर्ण आहेत. काही ठिकाणी ब्रिजची, पुलाची कामं ही अपूर्ण आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी रस्ते डायव्हर्शन केलेले आहेत. त्यामुळं ते संपूर्ण काम पूर्ण झाल्यानंतर यांनी टोल सुरू करावा, टोल घ्यावा, त्याबद्दल आमची कोणतीही हरकत नाही. परंतु त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक नागरिकांकडूनही टोल वसुली चालू आहे आणि ज्यांच्या गाडीला फास्टॅग नाही आहेत त्या फास्टॅग नसलेल्या गाड्यांचं रोख स्वरूपात ते पैसे घेतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारची पावती त्या ठिकाणी दिली जात नाही. या संदर्भातही आम्ही आज प्रांत मॅडम आणि यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर तिसरा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे, या फलटण तालुक्यामध्ये महावितरण कंपनीकडून ज्या पद्धतीनं स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे, त्या ठेकेदारांना या ठिकाणी समज द्यावी की अन्यायकारक पद्धतीने जबरदस्तीने ज्या पद्धतीनं मीटर बसवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे या फलटण तालुक्यात ग्रामीण भागामध्ये, या लोकांना अजून तिथल्या माहिती नाही, तरीसुद्धा हे लोक जबरीनं हे मीटर बसवण्याचं काम करतायत. त्या काम तात्काळ त्यांनी थांबवावं अशी प्रकारची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महावितरणचा जो विषय आहे तो सुद्धा आम्ही या अधिकाऱ्यांना देशमुख साहेबांच्या कानावरती घातलेला आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील जे आपले प्रशासकीय कार्यालय आहेत, त्या प्रशासकीय कार्यालयामधील सर्वसामान्य शेतकरी गोरगरिबांची कामे ही तत्काळ व्हावी, त्यांचे अर्ज कुठेही प्रलंबित राहू नयेत, त्याच्यावर तत्काळ कारवाई करून ते त्यांची कामे मार्गी लागावीत असं एक त्यांना या निवेदनाद्वारे आम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुरवठा शाखा असेल, त्यामध्ये रेशनिंग कार्डमधील नावं ऑनलाईन करण्याचा विषय असेल, हे ऑनलाईन प्रणाली सुरळीत चालू करावी इत्यादी प्रकारचं निवेदनाद्वारे आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या मे महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण नैसर्गिक आपत्ती आपण बघितली, प्रचंड प्रमाणात या तालुक्यात फलटणमध्ये पाऊस झाला, पूर आला, नैसर्गिक मोठ्या प्रमाणात हानी झाली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची कोणाची घरं पडली, कोणाची गुरं वाहून गेली, कोणाच्या फळबागा होत्या, द्राक्ष, डाळिंब, अनेक प्रकारच्या फळबागांचं नुकसान झालं. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सर्व शासनानं पंचनामे केले. तलाठी सर्कल, त्याचबरोबर आपले तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, यांच्यामार्फत तिथले पंचनामे झाले. पण ज्या लोकांना, शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत त्या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नाही, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतकऱ्यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान भरपाई ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी अशी प्रमुख मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज फलटण येथील माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे शिवसेनेच्या सर्वच आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या समवेत आज निवेदन त्यांना दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमची ही मागणी या सरकारनं महिन्याभरात सगळं शासनाने हे महिन्याभरात आमची मागण्या पूर्ण कराव्यात. त्याचबरोबर आमचं जे म्हणणं आहे, ह्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत, त्या सर्व भावना वरती शासन दरबारी यांच्यामार्फत पोचाव्यात, हीच निवेदनाद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात या सर्व गोष्टी आमच्या पूर्ण नाही झाल्या तर शिवसेना निश्चितपणेच रस्त्यावर उतरून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करणार आहे, असा इशाराही या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.